Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरातून एक संतापजनक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील एका पोलीस कॉन्स्टेबलने एका युवतीवर सलग पाच वर्षे प्रेमाचे आमिष दाखवून शारीरिक अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. संबंधित आरोपी कॉन्स्टेबलला इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अटक करण्यात आली असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शिरसाट हे करीत आहेत. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी व पीडितेची दोन हजार वीस साली ओळख झाली. त्यानंतर प्रेमाचे नाटक करत आरोपीने तिच्याशी खाजगी विवाह केल्याचा बनाव केला. मात्र त्या विवाहानंतरही तिला सासरी न नेत माहेरीच ठेवून दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत तिच्यावर वारंवार शारीरिक अत्याचार करण्यात आले. दोन हजार तेवीसमध्ये पीडितेच्या घरच्यांकडून तिला जबरदस्तीने हक्क सोडपत्र लिहून घेण्यात आले. त्यानंतर पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पीडितेचा दुसरा विवाह झाला आणि ती आपले वैवाहिक जीवन आनंदात जगू लागली. मात्र काही दिवसातच आरोपीने तिचा व तिच्या पतीचा पाठलाग सुरू केला. त्यांना गाडीने चिरडून मारण्याची धमकी दिली आणि पुन्हा शरीर सुखाची मागणी करत शारीरिक अत्याचार केला. या सगळ्या प्रकाराला कंटाळून पीडितेने थेट इंदिरानगर पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली. पोलिसांनी तातडीने कारवाई करत संबंधित पोलीस कॉन्स्टेबलला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या प्रकारामुळे नाशिक शहरात एकच खळबळ उडाली असून पोलीस दलातील कर्मचाऱ्यांकडूनच अशा प्रकारचे कृत्य घडल्यामुळे जनतेमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.